Rashtrawadi पक्षामध्ये गट पडल्यानंतर आता या गटामध्ये देखील पक्षवाढीसाठी चुरस होताना दिसून येत आहे. बदलापुरात शरद पवार गटाचे पक्षप्रमुख शैलेश वडनेरे यांनी शरद पवार गटाचे नेते सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा सत्कार बदलापुरात नुकताच ठेवला होता. यावेळी शरद पवार गटामध्ये अनेक नागरिकांनी, तरुणांनी पक्षप्रवेशही केला होता. त्यानंतर आता काही दिवसातच बदलापुरातील अजित पवार गटाकडून म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर प्रमुख कॅप्टन आशिष दामले यांनी देखील बदलापुरातील युवती व महिलांसाठी मेळाव्याचं आयोजन केलं आहे आणि ह्या मेळाव्याला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची उपस्थिती असणार आहे. या मेळाव्याला मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याच्या चर्चाही होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर पक्षप्रवेशही होतील असेही दिसून येत आहे. ठाणे जिल्हा ग्रामीण युवती अध्यक्षा प्रियंका आशिष दामले यांच्या माध्यमातून शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी बदलापूर पूर्वेकडील म्हस्कर गुप्ते हॉल येथे दुपारी 12 वाजता महिला व युवतींच्या मेळाव्याचं आयोजन कॅप्टन आशिष दामले यांच्या पुढाकारानं व महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर बदलापुरात विविध ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी बॅनर उभारलेले दिसून येत आहे. जागोजागी राष्ट्रवादीचे झेंडेही झळकताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मंत्री आदिती तटकरे या बदलापुरात रेल्वेनं येणार असल्यानं त्यांच्या आगमनाबद्दल सर्वत्र चर्चा रंगली आहे. बदलापुरात त्यांच्या स्वागतासाठीची जय्यत तयारी चालू असलेली दिसतीये. या मेळाव्याला बदलापुरातील व आजूबाजूच्या परिसरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असतील अशी माहिती शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी दिली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.